आणि आता एक महत्त्वाची बातमी Amravati मधून. Amravatiच्या नांदगाव पेठ MIDC मधील गोल्डन फायबर कंपनीत 100हून अधिक कामगारांना विषबाधा झाल्याची माहिती मिळतेय. अन्न किंवा पाण्यातून ही विषबाधा झाल्याची माहिती आहे. अनेक महिलांनाही उलट्यांचा त्रास होतोय. रुग्णांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. Amravatiच्या नांदगाव पेठ MIDCच्या परिसरात हा प्रकार घडलेला आहे. कंपनीतल्या रुग्णांना विषबाधा झालेली आहे. जवळपास 100हून अधिक कामगारांना विषबाधा झाली. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांच्याकडून. शुभम, काय नेमकं घडलंय?
हिमाली, Amravatiच्या नांदगाव पेठ भागात गोल्डन फायबर नावाची कंपनी आहे. या कंपनीत कर्मचारी आज नियमितप्रमाणे कर्तव्यावर आले होते आणि दरम्यानच 100 पेक्षा अधिकच्या महिला कर्मचाऱ्यांना विषबाधा झाल्याची माहिती पुढे येत आहे. सध्या जी माहिती उपलब्ध होत आहे त्या माहितीप्रमाणे अन्न किंवा पाण्यातून ही विषबाधा झाल्याचं सांगितलं जात आहे. कंपनीत ज्यावेळेला हे कामगार काम करत होते त्यावेळेला सकाळी 9 किंवा 10 वाजताच्या दरम्यान हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे आणि त्यानंतर मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी जे महिला आहेत किंवा इतरही पुरुष कर्मचारी आहेत ज्यांना अन्न किंवा पाण्यातनं विषबाधा झाल्याचं सांगितलं जात आहे त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. काही महिला आहेत, महिलांची संख्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना मळमळ आणि उलट्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. सध्या Amravatiच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केलेलं आहे आणि रुग्णालयात मोठी गर्दी जमलेली आहे. मालिक,
नक्की धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.